जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, तुम्ही आणि अनेक हवामान अभ्यासक सांगतायत की म्हणजे अहिल्यानगरमध्ये पाऊस पडेल आणि तुम्ही देखील सांगताय की म्हणजे की अहिल्यानगर जे जिल्हा आहे तो पर्जन्य छायेमध्ये आहे, परंतु तिथे नुसती सर भुरभुर पडत आहे.
हम्म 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 हम्म.
तर शेतकऱ्यांच्या मनात मोठा प्रश्न आहे सर की मग पाऊस कधी पडेल?
नक्कीच नक्कीच. अं, बघा, मागचा जर विचार आपण केला तर एक जुलैला आणि दोन जुलैला जो विश्वास होता मॉडेलनुसार, तर त्या विश्वास त्या पद्धतीने तो पात्र ठरलेला नाही, कारण की हा जो जिल्हा आहे हा पूर्णपणे पर्जन्य छायेच्या रडारवरती आलेला आहे आणि आवर्षणग्रस्त प्रणाली याला म्हणता येत नाही, कारण की आवर्षणग्रस्त प्रणालीमध्ये वातावरण जे आहे ते सक्रिय होत नाहीये. दिलेल्या तारखेनुसार जर आभाळ नसतं आलं तर ह्या ठिकाणी आपल्याला समजून गेलं असतं की आपला अंदाज सपशेल चुकलेला आहे. तर ही जी काही परिस्थिती आहे ह्या भागामधली ही सुधारण्यासाठी कमीत कमी आठवड्याभराचा तरी कालावधी लागणार आहे. हॅलो.
हॅलो, बोला ना सर.
हा, तर ही काही आपण आता उत्तर महाराष्ट्राचा विचार जर केला तर उत्तर महाराष्ट्राची आणि मराठवाड्याची परिस्थिती ह्या काळामध्ये सुधारण्याची शक्यता दाट आहे. आज जर आपण विचार केला तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया ह्या चार जिल्ह्याच्या रडारवरती थोड्या थोड्या प्रमाणामध्ये का होईना बऱ्याच ठिकाणी दमदार ते चांगला जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिली ह्या सोमवारपर्यंतची म्हणजे सहा आणि सात तारखेपर्यंतची नाशिकचे चांदवड, मालेगाव कम कमतरता असलेले भाग ज्यामुळे या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी देण्याची वेळ आलेली आहे. इथे रिमझिम पावसाचं प्रमाण हे छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्हा, बुलढाणा, अकोला, अमरावती त्यामध्ये जालनाचाही समावेश असणार आहे. त्यानंतर जे काही शेवगाव पट्टा आहे, मेहकर, खामगाव, चिखली जे काही परिसर आहेत लोणाबरोबर यांची परिस्थिती येत्या तीन दिवसामध्ये सुधारणार आहे. आजपासून कोणत्याही क्षणी, पण जोर जो आहे तो सोमवारच्या डेटला म्हणजे सहा आणि सातच्या टायमिंगनुसार जुलैनुसार हा पाऊस वाढत्या दिशेने आहे. जे काही एमपी लगत एक टफ लाईन गुजरात मार्गे अरबी समुद्रात सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे आणि वाऱ्यानुसार ती जी काही अक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती या भागामध्ये दिवसा गणित प्रचंड प्रमाणात वाढ होण्यासाठी मदत होते आहे. सध्या तरी याचा फायदा पूर्व विदर्भातल्या गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, हिंगोली आणि जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये याचा समाविष्ट प्रवेश आहे. या भागातली जी काही परिस्थिती आहे ह्या तीन दिवसामध्ये नक्की सुधारेल. पण जे काही अहिल्यादेवीनगर परिसर आहे, छत्रपती संभाजीनगर सुद्धा काही प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, बीड जिल्हा आहे, लातूर परिसर आहे, याची परिस्थिती थोडीफार तीस जून सारखी म्हणजे तीस जूनला जसा पाऊस तिथे ऍक्टिव्ह झाला होता त्यावेळेस थोडे भाग घेण्याची जी कव्हरेज आहे थोडं वाढत आहे या भागांमध्ये. परभणी, नांदेडची जी परिस्थिती आहे ही दोन दिवसानंतर सुधारणार आहे. आज आणि उद्या काही ठिकाणी तर परवाच्या डेटला म्हणजे सहा सातला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर एकंदरीत सर्व भागांचा जर आपण आढावा थोडक्यामध्ये जर घेतला झालटे सर, तर खानदेशची परिस्थिती त्या दोन दिवसामध्ये कव्हरिंगच्या बाबतीमध्ये चांगली आहे. जवळपास पंच्याण्णव टक्के कव्हरिंग कव्हरिंगचा विषय इथे येतो आहे.
हा सर.
छत्रपती संभाजीनगर पंच्याहत्तर टक्के कव्हरिंगच्या बाबतीत सक्सेसफुल ठरणारा अंदाज आहे. म्हणजे कन्नड, सिल्लोड, वैजापूर, गंगापूर, पैठणी क्षेत्र, त्यानंतर जालन्याच्या बाबतीत भोकरदन, जाफराबाद ही क्षेत्र आहेत. घनसावंगी पट्ट्यामध्ये रिमझिम पावसाची शक्यता सोमवारपर्यंत आहे, म्हणजे सात जुलैपर्यंत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याची जर थोडक्यामध्ये माहिती घ्यायची झाली तर मौताळा परिसरपासून चिखली, खामगाव, लोणार, शेगाव पट्टा सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. अकोल्याचे सर्व तालुके सोमवारपर्यंत म्हणजे सहा सात तारखेपर्यंत सगळे तालुके आहेत. नागपूरचे काटोल वगैरे भागामध्ये काल अतिवृष्टीसारखं किंवा काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय, पण कव्हरिंगच्या बाबतीत ह्या जिल्हा देखील ह्या दोन दिवसामध्ये पूर्ण होईल. आजही चार जुलै नागपूरसाठी, गोंदिया, भंडाऱ्यासाठी, वर्ध्यासाठी पोषक ठरणारे आहे. हिंगोलीच्या बाबतीत यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली समाविष्ट प्रवेश जो आहे तो दोन दिवसामध्ये सगळी भाग ही कव्हरिंग करण्याच्या बाबतीत आहे. सहा जुलैची यांना तारीख देण्यात येईल. आजपासून कोणत्याही क्षणी हा पाऊस ऍक्टिव्ह होऊ शकतो. जालन्याच्या बाबतीत कव्हरिंगच्या बाबतीत अग्रेसर राहणार आहे ह्या छत्रपती संभाजीनगर इतका. त्यामुळे घनसावंगी, अंबडपट्टा, रामनगर, मंठापट्टा, परतूर हे देखील समाविष्ट आहेत. परभणीच्या बाबतीत सेलू, मानवत परिसर, गंगाखेड, सोनपेठ परिसर हे देखील भाग आजच्या पासून आजपासून पुढच्या तीन दिवसामध्ये सहा जुलैपर्यंत कव्हरेजच्या बाबतीत चांगले आहेत. बीडची समाविष्ट परिस्थिती जर बघितली आपण, बीड, माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ पट्टा, केज, धारूर पट्टा हा देखील वडवणी साईड चांगली बरी आहे. कडाष्टी किंवा वरचे जे भाग असतील पश्चिम भागातले यांच्या बाबतीत परिस्थिती नॉर्मल हलक्या पावसाची राहील. लातूरच्या बाबतीत सिरूर, अंतापाल, उदगीर, अहमदपूर परिसर ही भागांची जी परिस्थिती आहे ही थोडीफार सुधारणार आहे सहा आणि सातला, पण वारे मात्र सहा तारखेला अति जोराने पाच किंवा सहाच्या रडावरती जास्त राहणार आहे. एकंदरीत नांदेडची परिस्थिती आपण जर पाहिली तर सर्व तालुक्यांना, सर्व भागांना पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. नांदेडच्या बाबतीत जर विचार केला तर नांदेडपर्यंत जाईपर्यंत वाऱ्याचे जे ढग आणलेले असतात ते कमजोर होत आहेत, त्यामुळे तिथे पाऊस पडण्याचं प्रमाण हे सहा सात तारखेला बरं आहे. एकंदरीत सगळ्या गोष्टी अशा आहेत.